गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे शहरातील दत्तापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत रक्ताच्या नात्याला काळिंबा फासणारी घटना उघडकीस आली आहे. इथे एका महिलेने प्रेमसंबंधासाठी आपल्या पोटच्या मुलाची हत्या केली आहे. हा गुन्हा घडल्यानंतर अवघ्या चार तासात पोलिसांनी गुन्ह्याची उकल करत चार आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. अवघ्या चार तासात खुनाच्या गुन्ह्याचा उलगडा केल्याने पोलिसांच्या कामाचं कौतुक होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार आठ ऑक्टोबर रोजी दत्तापूर पोलीस ठाण्याच्या पोलीस ठाण्यात डॉक्टर आकाश येंडे यांनी माहिती दिली की गणेश उर्फ शुभम गजानन वारंगणे या तरुणाला मृतावस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. तपास सुरू झाल्यानंतर पोलिसांना धक्कादायक माहिती समोर आली. मृतक गणेश गणेश वारंगणे याची हत्या त्याची आई दुर्गा वारंगणे आणि मनोज कीर्तने यांच्या प्रेमसंबंधात अडथळा ठरत असल्याचं समोर आलं. यामुळे या दोघांनी त्याला ठार मारण्याचा कट रचला. या कटात अमोल अर्जुने आणि अशोक चौरे या दोघांचाही सा सहभाग होता. घटनेच्या दिवशी सात ऑक्टोबरला सकाळी आरोपी गणेश मोटर्स गणेशला मोटरसायकलवर बसून आसेगाव परिसरातील शेतात नेलं आणि निर्दयी मारहाण करून त्याची हत्या केली. मृतकाच्या मामाच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करत तपास सुरू करण्यात आला. पोलीस निरीक्षक गिरीश ताथोड यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाने केवळ काही तासात चारही आरोपींना ताब्यात घेतलं. चारही आरोपींची सखोल चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद तसेच अपर पोलीस अधीक्षक पंकज कुमाव कुमावत आणि उपविभागीय अधिकारी अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. दत्तापूर पोलिसांच्या तत्पर आणि अचूक तपासामुळे अवघ्या काही तासात खुनाचा उलगडा झाल्याने नागरिकांकडून पोलिसांचं कौतुक होत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.